ध्यानीमनी नसताना 21 लाखांची लॉटरी लागली तर? हे खरंच घडलंय पंढरपुरात. एका महिला सफाई कर्मचाऱ्याला 21 लाखांची लॉटरी लागली आहे. मनीषा वाघेला या पंढरपुरात वर्षानुवर्ष सफाईचं काम करतात. मेहतर गल्लीत त्यांचं 10 बाय 10चं घर आहे. अलीकडेच त्या गणेश मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या, तेव्हा त्यांनी सहज लॉटरी काढली आणि ती त्यांना लागली सुद्धा. आता लॉटरीच्या पैशातून छोटंसं घर खरेदी करणार आणि मुलांना उच्च शिक्षण देणार असा मनोदय मनीषा वाघेलांनी बोलून दाखवलाय.
लॉटरी काढली होती, मला लॉटरी लागली 21 लाखाची.
हं. हं.
गरीब परिस्थिती होती, राहायला पंढरपूरमध्ये आहे.
हं.
विठ्ठल भगवान पावला आम्हाला. आता घर घेणार आम्ही चांगलं.
हं.
पत्र्यात राहत होते, आता घर करू आणि पोरांना शिक्षण बिक्षणमध्ये पैसे वापरू.
हं.
दर्शनाला गेलती गणपतीच्या, मग तिथं गेली आणि एक लॉटरीचं बघितलं, मग म्हणलं काढून घेऊ.
बरं.
मग 50-50 रुपयाची काढली, तिच्यात नशीब लागलं आमचं.
बरं.